नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय आपल्या भाऊ बहिणींचं? आले कामावरून आणि दोन तीन दिवसापासून काही व्हिडिओ टाकलेच नाही, टाईम नाही भेटला. त्याच्यामुळे चला आज एक व्हिडिओ टाकावा. काही कामानिमित्त थोडं टेन्शन होतं काय डोक्याला, तर म्हणलं चला आज एक व्हिडिओ काढावा. तर आले कामावरून आता आता बारा वाजून गेले, तर आज उशिरा गेले होते. तर आता आपल्याला बनवायची बिर्याणी. येताना चिकन घेऊन आले आणि कोथिंबीर घेऊन आले. बाकी तर सगळं होतं एवढं. एवढी कोथिंबीर आणली वीस रुपयाला पेंडी. कोथिंबीर स्वस्त झाली आता. आता ही नीट करून ठेवायची म्हणजे आपल्याला बऱ्याच दिवस जाईल फ्रीजमध्ये ठेवायची. तर चला मी आता कांदा टोमॅटो सगळं कापून घेते, अद्रक लसूणची पेस्ट बनवते आणि चिकन मस्तपैकी धुवून घेतले, त्याला मीठ हळद लावून ठेवलं आहे दहा पंधरा मिनटं. म्हटलं तोपर्यंत हे कोथिंबीर निवडते आणि लसूण अद्रकची पेस्ट करून घेते, कांदा टमाटो कापून घेते. मग आपल्याला चिकन शिजायला टाकायचं आहे आणि मग लगेच बिर्याणी तयार करायची. सकाळी जेवण बनवलं आहे तसं मटकीची भाजी बनवली आणि चपाती बनवली, भात बनवला आहे, पण आता डबल जेवण होतं आहे, मग आता काय करायचं? तर बनवते बिर्याणी आता मी. आता हे पटकन आवरून घेते अगोदर, नंतर बोलते तुमच्याशी. आता कोथिंबीर निवडून घेते पहिले, मग हे मसाला तयार करून घेते मी. बघा आता बिर्याणीची तयारी झाली आहे. चिकन टाकलंय शिजायला, इकडं इकडं गरम पाणी ठेवलंय आणि कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर ही चिरून घेतलेली आहे आणि इकडे लसूण अद्रकची पेस्ट बनवली आणि दोन तीन मिरच्या पण वाटल्या त्याच्यामध्ये लाल. तर आणि इकडे गरम पाणी ठेवलंय, तुम्हाला दाखवते. हे बघा चिकन शिजतंय मस्तपैकी. इकडं हे पाणी ठेवलंय गरम बिर्याणी बनवायला आणि टोमॅटो घेतलाय, कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर घेतली आणि इकडं लसूण अद्रक आणि मिरचीची पेस्ट बनवली. आता गरम मसाला पण घेते डब्यामध्ये, त्यात गरम मसाला पण आहे, तेजपत्ता ते गरम मसाला हा पण टाकायचा. तर थोडंसं दहा मिनटं आपण शिजवून घेऊ त्याला, पाणी आटूस तर. मस्तपैकी आता मसाले सगळे फ्राय झालेत, सगळे टाकून घेतले तेलामध्ये. कांदा लाल झाला, टोमॅटो टाकलं, गरम मसाला तेजपत्ता टाकला, लसूण अद्रक पेस्ट टाकली.
आता हळद टाकते थोडीशी, लाल तिखट टाकते थोडं, थोडीशी कोथिंबीर टाकते आणि नंतर कोथिंबीर आपण थोडीशी टाकू तयार झाल्यानंतर बिर्याणी. थोडीशी आता तेलामध्ये टाकली. आता हे चिकन शिजवून घेतलेलं आपण हे टाकू. याला छान असं मिक्स करून घेऊ आता. आता हे धुवून घेतले तांदूळ दोन तीन तीन पाण्याने. आता हे तांदूळ टाकून घेते. याला पण चांगलं असं हलवून घेऊ मिक्स करून. आता हे तांदूळ वगैरे हे पातेलं वगैरे धुवून टाकते, गरम पाणी केलेलं हे पण टाकते याच्यामध्ये. बिर्याणी तयार होती आपली. आणि आता कमी गॅसवर ठेवायचं हिला, दहा पंधरा मिनिटात होऊन जाईल. आता एक उकळी आली का कमी करायचा गॅस. गरम पाणी टाकल्यामुळं मग लवकर उकळी आली. आता बघा, आता गॅस कमी करते आणि बिर्याणी झाल्यानंतर दाखवते पुन्हा. बघा मस्तपैकी बिर्याणी झालेली आहे तयार. आणि आता आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊ. तर बघा मस्तपैकी बिर्याणी तयार झालेली आहे गरमागरम, आणि जेवण करायला या तुम्ही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.